जन्म व मृत्यू दाखल्यासाठी 21 दिवसांत करा नोंदणी. संपूर्ण माहिती पहा. या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. शासन निर्देश काय आहे ते बघा. जिल्हा प्रशासनाकडून जनजागृती करण्यासाठी तातडीने अंमलबजावणी होताना दिसत आहे. जन्म मृत्यू प्रमाणपत्राची विविध कामांसाठी गरज भासते. त्यामुळे जन्मानंतर किंवा मृत्यूनंतर 21 दिवसांत ऑनलाईन नोंदणी करून प्रमाणपत्र घेण्याचे निर्देश शासनाने दिले आहेत. त्यासाठी स्वतंत्र वेबसाईट तयार करण्यात आली आहे. एखाद्या बालकाचा जन्म असो किंवा कुटुंबातील सदस्याचा मृत्यू असो, त्याबाबतचे प्रमाणपत्र जवळील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कार्यालयात नोंदणी करून घ्यावे लागते. अनेक जण हे प्रमाणपत्र घेण्याकडे दुर्लक्ष करतात, परंतु ऐनवेळी प्रमाणपत्र मिळविण्यासाठी संबंधितांची धडपड सुरू होते. त्यावेळी मात्र प्रमाणपत्र वेळेत मिळत नसल्याने मानसिक त्रासही सहन करावा लागतो. ही गोष्ट टाळण्यासाठी आता शासनाने जन्म मृत्यू प्रमाणपत्रासाठी पोर्टल तयार केले आहे. त्या पोर्टलवर घरबसल्याही ऑनलाईन नोंदणी करता येते. ऑनलाईन नोंदणी केल्यानंतर संबंधित स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कार्यालयातही तो अर्ज सादर करणे गरजेचे आहे. ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर 7 ते 15 दिवसामध्ये संबंधित अर्जदाराला प्रमाणपत्र देणे बंधनकारक आहे. जन्म मृत्यू नोंद 21 दिवसांत करणे बंधनकारक. जन्म व मृत्यूचे प्रमाणपत्र घेण्याकडे अनेकांचे दुर्लक्ष होते. त्यामुळे नंतर कायदेशीर अडचणींचा सामना संबंधितांना करावा लागतो. ही बाब टाळण्यासाठी 21 दिवसांत अर्ज करणे गरजेचे आहे. अशी करा ऑनलाईन नोंदणी. शासनाच्या वतीने सुरू करण्यात आलेले हे पोर्टल ओपन करावे. त्यातील जनरल पब्लिक ऑप्शनवर क्लिक करून नोंदणी करावी. ऑफलाईन नोंदणी कशी करावी? शासनाच्या पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करावा. त्यानंतर संबंधितांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कार्यालयात ऑफलाईन अर्ज सादर करणेही अधिक गरजेचे आहे. 21 दिवसांनंतर अर्ज केला तर जन्म मृत्यूचे प्रमाणपत्र घेण्यासाठी 21 दिवसांत अर्ज करणे गरजेचे आहे. त्यानंतर अर्ज केला तर संबंधित तहसीलदार यांची परवानगी घेऊन प्रमाणपत्र मिळवावे लागते. नागरिकांनी वेळेत अर्ज करणे गरजेचे आहे. जन्म मृत्यूची नोंद वेळेत करून प्रमाणपत्र घेणे गरजेचे आहे. नागरिकांनी अर्ज केल्यानंतर शासकीय निकषानुसार त्यांना प्रमाणपत्र वेळेत उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न केले जातात. त्यामुळे नागरिकांनी प्रमाणपत्रासाठी वेळेत अर्ज दाखल करावेत. अशाच नवनवीन माहिती करिता चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.